नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नवऱ्याला काम नाही मिळालं म्हणून नवरा आणि बायकोचे झाले भन्नाट गमतीशीर कॉमेडी भांडण याचा दुसरा भाग. याचा पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. आहो, हे आलंय तर आलंय, याला पाणी पाजायचं, नीट हाकलून द्यायचं, समजलं ना आता? अगं गंगे, जरा हळू बोल की त्याला आवाज जाईल. अगं लई दिवसातून माझा मित्र आलाय घरी, राहून दे की त्याला थोडे दिवस. आईला या दोघांचं काय तिकडे गुलूगुलू चाललंय, काहीतरी चांगलीच चर्चा करत असतील. जेवण काय बनवायचं त्याच्यावरूनच असेल. लयच चांगलं जेवण बनवणार वाटतं, लई दिवसातून आलोय ना मी, मग लयच चांगलं जेवण बनवतील. आता काय मटण बिटन आणतात की काय, निस्ता मग गपा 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 हाणतो का नाही. आगा गा. वय का, घ्या मग मित्राला तुमच्या उरावर बसून, मला नका काय सांगू. मी पण आता माझ्या माहेरच्या लोकांना बोलवते का नाही इथं बघा आता राहायला. नको नको गंगे, नको बोलू. आता तर मी बोलवणारच माझ्या माहेरच्या लोकांना इकडे राहायला, घेतेच बोलून बघा आता तुम्ही. अगं नको नको गंगे, असं नको ना करू. एकतर आपलीच खायची पंचायत आहे इथं. मी असं करतो, त्याला चहा पाणी देतो ना हाकलून देतो. हा हा जा, उठ उठ जा, त्याला चहा बनवून आण जा, चहा करून आण जा. ओ तुमचा मित्र आहे ना, मग तुम्हीच जाऊन चहा करायचा, कळलं? काय बायको आहे का भिताड आहे देवालाच माहीत. हं हं, तू काय, तू बस, मी आलोच, 5 मिनिटात आलो. हं हं हं. काय मग भाऊजी, लय दिवसातून आले तुम्ही आमच्याकडं, मग कशा आहेत, बरे आहेत ना? हो हो वहिनी, मी ठीक आहे. आणि वहिनी, फिरायचं म्हटलं म्हणजे माझ्या मागं लयच कामं असतात. मी काय असा बोंबलत फिरत असतो का? लय बिझी शेड्यूल आहे माझं. काय तुम्हाला सांगू, लोकांना इथं कामं मिळत नाही न मला कामच काम. लोकांची वर्षातून एकदा दिवाळी न माझी रोजची रोज दिवाळी. काय सांगू तुम्हाला, लय मोठं काम मिळालंय वहिनी, माणसं कमी पडत्यात, एवढं मोठं काम मिळालंय मला. वय का भाऊजी, एवढं मोठं काम मिळालंय वय तुम्हाला? आई ग. मग वहिनी काय सांगतो तुम्हाला, लयच मोठं काम मिळालंय मला. ए तुक्या, गप्पा नंतर मार, घे आधी चहा घे, चहा घे आधी. सवासिनीचा कळा न मर्दाने केलेला चहा नाही म्हणायचा नसतो कधी. दे चल इकडे दे. आता हिला काय झालं, माझ्याकडे डोळं मोठं करून बघायला लागले. ओ भाऊजी, दाखवा इकडे जरा चहाचा कप बघू. हा हा वहिनी, घ्या ना, बघा बघा.
ओ, या कपात कशाला आणायचा चहा? ते आबांनी चीनवरून आणलेले आहेत ना कप, ते कुठे आहेत? त्याला का हळदी कुंकू लावून पूजायचं आहे का? भाऊजी तुम्ही बसा, मी चीनवाल्या कपात चहा ओतून आणते तुमच्यासाठी, बसा तुम्ही. बाबा बाबा, आता मी चीनच्या कपात चहा पिणार आहे. आई बाबा, एवढा खुश नको हो, बघ आता कसा कप घेऊन येते चीनचा तुझ्यासाठी, बघच. अरे गंग्या, काय बोललास का? नाही रे तुक्या, मी काय बोलू, मी कशाला कुठं काय बोलू. तुक्या तुझं कान वाजायला लागलं असतील, मी काय नाही बोललेलो. घ्या घ्या भाऊजी, धरा चहा घ्या, चहा घ्या. हा हा घेतो घेतो वहिनी. गंग्या बघ, वहिनीने माझ्यासाठी चीनच्या कपातून चहा आणलाय. हा द्या द्या वहिनी. वहिनी एवढा चहा? गंग्या लयच मोठा कप आहे, चीनचा कप कुठून आणलाय आबांनी लसला, लयच मोठा कप आहे. <laughs> अरे अरे ते चीनवरून आणलेत ना, मग ते चिनी लोक कसे बारीक बारीक असतात, बारकुल्या डोळ्यांचे, तसेच मुंग्यांसारखे बारकुल्या डोळ्यांचे कप. हा हा गंग्या, हा हा वहिनी लयच चहा होईल हा. तुम्ही एक काम करा, एखादा दुसरा कप घेऊन या, गंग्याला अर्धा कप चहा देतो मी याच्यातला. जा दुसरा कप घेऊन या, एवढा चहा मला संपणार नाही, जा. भाऊजी एवढा कुठं चहा आहे, तुम्ही हा चहा घ्या, तुम्ही लई दिवसातून आलेत ना, मग तुम्ही हा चहा पिऊन तुमचं मन तृप्त होईल. घ्या घ्या तुम्ही चहा घ्या. वय वय वहिनी, हा कप बघून माझं मनच तृप्त झालंय, आता चहा कशाला पिऊ, एक घोटाचा तरी चहा आहे का त्याच्यात? बरं भाऊजी ते सगळं जाऊन द्या, तुम्ही काहीतरी कामाचं बोलत होता ना, काहीतरी बोलत होता कामाचं. अगं ए गंगे, त्याला चहा तरी पिऊन दे, मग बोल की, चहा तर पिऊन दे त्याला. ओ मग मी काय त्यांच्या तोंडाला पकडलंय का? हा भाऊजी प्या लवकर चहा प्या. हा हा वहिनी पिला चहा, घ्या कप, लयच मोठा कप होता चीनचा, मन तृप्त झालं माझं. हा हा द्या इकडं कप, द्या कप द्या इकडं. आणि तुम्हाला मोठं लय काम मिळालंय ना, कोणतं काम, काय काम मिळालंय? अहो वहिनी MScचं मोठं काम मिळालंय मला. काय भाऊजी म्हशी बघायचं? हे बघा वहिनी, तुम्हाला तर काहीच समजत नाही बाबा. अहो म्हणजे तारा पुसायच्या तारा. काय काय तुक्या, लाईटीच्या तारा पुसायच्या वय? हा तारा पुसायच्या मग? अरे तारा पुसायच्या म्हणजे अरे अख्ख्या महाराष्ट्रात जेवढे पोल आहेत का नाही, अन पोलांवर जेवढ्या तारा आहेत का नाही, सगळ्या तारा वल्या फडक्यानं पुसायच्या इथून तिथून सगळ्या. म्हणजे सगळ्या तारा वल्या फडक्यानं पुसायच्या वय रे तुके? वय वय वल्या कपड्यानं पुसायच्या. आहे का नाही सोपं काम गंग्या? वय वय तुक्या, सोपं आहे की. मी तर दिवसातून 1000-2000 मीटर तारा पुसेन. पण तुक्या मला सांग, फक्त बारक्या खांबावरच्या तारा पुसायच्या का मेन टॉवरवरच्या पण तारा पुसायच्या? अरे गंग्या, ते तुला उद्याच्या भागामध्ये सांगेन, आज फक्त एवढंच. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.